Surya Varta news.
पीक विमा कंपनीने शेतकऱ्याला अर्ध्या एकरात 19 रुपये पीक विमा दिला आहे. गंगापूर तालुक्यातील शेतकरी राजेंद्र सवई यांना ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली आहे. तसेच पीक विमा कंपनीने 1.25 एकर क्षेत्राला 79 रुपये पीक विमा मिळाला. यामध्ये कंपनीचा आणि सरकारचा नेमका शेतकऱ्याला ही मदत केली. या शेतकऱ्याचा 79 रुपये नुकसान झाले असेल का? संबंधित शेतकरी दीपक माणिकराव साबळे, शिवराई, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी गट नंबर 51 मधील 48 गुंठे क्षेत्राचा पीक विमा काढलेला होता. माझ्याकडे त्याची पावती पण आहे. दोन वेळेस अतिवृष्टीचा क्लेम पण झालेला आहे. पंचनामा पण केलेला आहे. त्यानंतर जेव्हा पीक विमा मंजूर झाला तेव्हा मी माझा पावती नंबर टाकून बघितला तर मला 79 रुपये पीक विमा मंजूर झाला आहे असं कळालं. सगळं काही नियमाने करून जर 79 रुपये पीक विमा मिळत असेल तर विमा कंपनीने शेतकऱ्यांची चेष्टा केली असे दिसते. एवढा 79 रुपयाचा विमा घेऊन शेतकऱ्याला यापासून काहीही होणार नाही. एवढ्या कमी रकमेची विमा कंपनी शेतकऱ्याला न दिलेला बरा. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर कृषी अधीक्षक देशमुख यांना एका निवेदनाद्वारे या शेतकऱ्यांनी याबाबत माहिती दिली असून देशमुख विमा कंपनीकडे कुठल्या प्रकारे चौकशी करून या शेतकऱ्याला न्याय मिळवून देतील का असा प्रश्न जनतेसमोर तयार झाला आहे. एकीकडे सरकार आणि विमा कंपनी सांगते कोटीचा विमा आम्ही शेतकऱ्याला देतो आहे आणि दुसरीकडे मात्र 3 अंकी सुद्धा आकडा शेतकऱ्याला मिळेना अशी अवस्था तयार झाली आहे. शेतकऱ्यांसोबत ही सरकार असेच नाते ठेवणार का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. Suryavarta news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, माझे नाव दीपक माणिकराव साबळे, गाव शिवराई, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी गट नंबर 51मध्ये 48 गुंठे क्षेत्रावर मी पीक विमा भरलेला होता. त्याचे दोन वेळेस मी अतिवृष्टी झाल्यामुळे त्याचे दोन वेळेस क्लेम केले आणि आज पीक विमा माझा बघितला तर तो 79 रुपये एवढा मला मिळाला, जेणेकरून माझी थट्टा केलेली आहे. मी माझा मित्र सचिन सवई याला पण 19 रुपये मिळालेला होता. आम्ही आज दोघांनी कृषी अधीक्षक देशमुख साहेब यांच्याकडे विमा कंपनी संदर्भात ती तक्रार निवेदनाद्वारे दिलेली आहे. तरी देशमुख साहेबांनी सांगितले माहिती घेऊन योग्य ती कारवाई केल्या जाईल. धन्यवाद.